नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. परभणी घटनेच्या निषेधार्थ धुळ्यात आंबेडकरी प्रेमींचा मोर्चा. खळ्यांना लागलेल्या आगीची चौकशी करून संबंधितांना त्वरित भरपाई द्या, आमदार राम भदाणे यांच्या महसूल विभागाला सूचना. येवला येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा संदेश देणाऱ्या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर. ब्रेक फेल झाल्याने ऑटोरिक्षा थेट वीज ट्रान्सफरवर धडकली. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकांना बसतोय फटका. धुळ्यातील जोरा सिटी हायस्कूल व दमाबारी कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडा गट सामने उत्साहात संपन्न. धुळ्यातील नगावबारीजवळ समर्थनगरात वॉल कंपाऊंडचे लोकार्पण. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राज्यात हवामान विभागाकडून प्राप्त सूचनेनुसार 27 डिसेंबर रोजी जिल्ह्यात काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच 28 डिसेंबर रोजी देखील पाऊस होऊ शकतो. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने हवामान विभागाच्या सूचनेनुसार जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच शेतकऱ्यांना आणि नागरिकांना दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यात संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या दोषींना ताब्यात घ्यावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूत जबाबदार पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या विधानाबद्दल गृहमंत्री अमित शहा यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी, यासाठी विविध दलित संघटनांनी आज धुळ्यात मोर्चाचं आयोजन केलं होतं.
दुपारी 1 वाजेच्या सुमारास Dhule शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. याप्रसंगी अमित शहा यांच्या विरुद्ध घोषणाबाजी करण्यात येत होती. आंदोलकांनी आंदोलकांच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा असलेले फलक होते. प्रारंभी सर्व दलित समाज पुतळा जवळ एकत्र आला होता. मोर्चा महिलांची संख्याही लक्षणीय होती. मोर्चा शहरातील जुना आग्रा रोडवरून कराचीवाला खुंट, जुनी महापालिका मार्गे पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आला. त्यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना मोर्चेकरांच्या वतीने या संदर्भाचं सविस्तर निवेदन देण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हा कुंदन भाऊ.
जय भीम, जय संविधान. आज दिनांक 26 डिसेंबर रोजी Dhule जिल्ह्यातून परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व देशाच्या पार्लमेंटमध्ये देशाचे गृहराज्यमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेले उद्गाराच्या निषेधार्थ आज संपूर्ण Dhule जिल्ह्यातून आंबेडकरी समाजाने एकजूट दाखवून एक विशाल व हजारोच्या संख्येने महिला बंधूंनी सहभागी होऊन आंबेडकरी एकतेचं जे आज दर्शन घडवलेलं आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचा अगोदर आभार मानतो. आज देशामध्ये बघितलं गेलं तर बहुतांश SC, ST, OBC, NT यांनाच टार्गेट केले जाते. आज यांना टार्गेट केलं जातं. आज परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती काही अशी अनावधाने घडलेली घटना नसून ती सुनियोजित अशी घटना होती. भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका होती ती प्रास्ताविकाची तोडफोड होत असताना सोमनाथ सूर्यवंशी या संविधान प्रेमीने तिचे चित्रीकरण केले होते व ते चित्रीकरण त्याच्याजवळ असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने त्याला विशेषतः टार्गेट केले व त्याला मरेपर्यंत बेदम मारण्यात आले. म्हणजे एक प्रकारे त्याचं कांड घडवण्यात आलं व ज्या व्यक्तीने संविधानाच्या प्रास्ताविकाची विटंबना केलेली होती त्याला माथे फिरू म्हणून त्याच्यावर एक साधारणसा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर माझे असे म्हणणे आहे की परभणी जे प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, या जिल्हा प्रशासनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की संविधानाची तोडफोड व ॲट्रॉसिटी ॲक्टचा कुठलाही संबंध येत नसतो. संविधान हे देशाचं आहे, देशाच्या संविधानाची विटंबना करणाऱ्याला देशद्रोह म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे व त्याला भर चौकामध्ये फाशी अथवा गोळ्या घातल्या पाहिजे अशा मताचा मी आहे. आज जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाच्या संदर्भात मी थोडक्यात सांगू इच्छितो की Dhule शहरामध्ये आज आंबेडकरी समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला आहे, पण सामाजिक प्रश्नासाठी तो एकत्र येण्यासाठी थोडा धजवतो. परंतु आज जे ऐक्याचं दर्शन घडवलेलं आहे कोणी बघितलं नाही. पक्ष पार्टीचा हा मोर्चा नव्हता, हा फक्त आंबेडकरी समाजाचा व संविधान प्रेमी, संविधानाला मानणाऱ्या लोकांचा हा मोर्चा होता. आज आपल्याला दिसून आलं का मोर्चामध्ये असंख्य लोक सहभागी झालेले दिसून आले व मोर्चा शांततेने हा पार पडलेला आहे. आज एका शिष्टमंडळाने कलेक्टर साहेब व पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. समाजातील ज्येष्ठ जे पण कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात आबालवृद्धांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे. तसेच MIMचे आमदार नासिर पठाण यांनी देखील, सॉरी नासिर पठाण जिल्हा अध्यक्ष यांनी देखील या मोर्चामध्ये आपले पक्षातर्फे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे व त्यांनी.
Dhule तालुक्यातील नेर येथील नूरनगर शिवारातील 3 शेतकऱ्यांच्या खळ्यांना अज्ञात व्यक्तीने जाणीवपूर्वक आग लावली. या तीनही शेतकऱ्यांचं खळ्यातील चाऱ्यासह धान्य, शेती अवजारे आणि वस्तूंची राख रांगोळी झाली आहे. या आगीची त्वरित चौकशी करून दोषींवर कारवाई करावी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना झालेल्या पंचनाम्यानुसार तातडीने भरपाई मिळवून द्यावी, अशी सूचना Dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी महसूल विभागास केली आहे. नेर येथील नूरनगर शिवारात पंडित जगन्नाथ देवरे, प्रवीण भीमराव पाटील व अशोक तानकू भोई यांचे खळे असून आज दुपारी 3च्या सुमारास अज्ञात व्यक्तीने जाणीवपूर्वक खळ्यातील चारा व शेतमालाला आग लावली. खळ्यांना आग लागल्याचे निदर्शनास येताच नेरचे माजी सरपंच तथा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाणे, सामाजिक कार्यकर्ते दीपक शेठ खलाणे, वसंत बोरसे, मुरलीधर खलाणे, पोलीस पाटील विजय देशमुख यांच्यासह ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत खळ्यातील जनावरे सोडलीत. या आगीत सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी तीनही शेतकऱ्यांनी खळ्यात साठविलेला चारा, धान्याची पोती व अन्य शेतमाल तसेच शेती अवजारे आगीत खाक झाली आहेत. यात त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाणे यांनी तातडीने घटनेची माहिती आमदार रामदादा भदाणे यांना दिली. आमदार भदाणे यांनी त्वरित तहसीलदार अरुण शेवाळे, Dhule तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत नुकसानीचे पंचनामे करण्यासह संबंधित शेतकऱ्यांना तातडीने भरपाई मिळवून देण्याच्या सूचना दिल्यात. तसेच जाणीवपूर्वक आग लावणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेत चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची सूचनाही केली. यानंतर मंडळ अधिकारी समाधान पाटील, तलाठी सोनवणे, कोतवाल नाना कोळी यांनी घटनास्थळी जात नुकसानीचे पंचनामे केलेत. तोपर्यंत ग्रामस्थांनी पाण्याचे टँकर मागवून आगीवर नियंत्रण मिळविले. दीपक मोरे, नेर प्रतिनिधी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजा नव्हे तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यामुळे प्रत्येक मराठी माणूस त्यांना पूजत असतो. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील येवला येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवणाऱ्या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे व हे साऱ्या हिंदू प्रेमींसाठी आकर्षणाचं ठरणार आहे.
येवला शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या संकल्पनेवर आधारित भव्य शिवसृष्टी प्रकल्प साकारण्यात येत आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून सुमारे 4.5 एकर जागेत 21 कोटी रुपये खर्च करून या प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले असल्याचे सांगण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास दाखवणारा हा प्रकल्प उभारला जात असल्याकारणाने समस्त हिंदू प्रेमींसाठी मोठा केंद्रबिंदू ठरणार आहे. या प्रकल्पाचे संपूर्ण काम हे दगडामध्ये होत आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही बसवण्यात आलाय. या प्रकल्पाचे उद्घाटन लवकरच मंत्री महोदयांच्या शुभहस्ते होणार असल्याचेही सांगितले जात आहे. प्रतिनिधी साधना काळोखे.
महाराजांचा म्हणजे इतिहास दाखवणारी पूर्ण सृष्टी आहे. हा खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि जसं याला म्हणजे भरपूर जसं खर्च करण्यात किती वर्षापासून काम चालू आहे माहिती शिवसृष्टी येवला.
शिवसृष्टी.
थोडं इकडे दाखवा. आपण आता आहोत तिथे शिवसृष्टी येवल्यामध्ये शिवसृष्टी जिथं शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास दाखवला जाणार आहे आणि त्यात सध्या काम चालू आहे.
हां,
आपण बघतोय सगळं काम चालू आहे.
चालेल.
तर येवल्यामध्ये शिवसृष्टी जसं मला वाटतं हे छगन भुजबळांची संकल्पना कदाचित आहे याच्यासाठी ना.
अतिशय. हां हां, भुजबळ साहेब संकल्पना.
तर हां हां. आणि महाराजांचा पुतळा कुठे इथं लावणार आहेत का?
तो तिथं लावलेला आहे,
तो लावलेला आहे.
म्हणजे ऑलरेडी बसवलेला आहे.
ऑलरेडी बसवले पण.
ऑटो रिक्षाचे ब्रेक फेल झाल्याने रिक्षा थेट वीज ट्रान्सफरवर जाऊन आदळली. त्यामुळे रिक्षा आणि वीज ट्रान्सफरने आगीचं रुद्ररूप धारण केल्याने रिक्षासह वीज ट्रान्सफर वस्तूंची पूर्णतः राखरांगोळी झाली. मात्र रिक्षा चालकाने वेळीच रिक्षातून उडी मारल्याने पुढील अनर्थ टळलाय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील अर्थात साक्री रोडवरील वारकुंडाणे फाट्यानजीक असलेल्या सांजरी फाट्यावरील सर्व्हिस रोडवर वीज ट्रान्सफर बसवण्यात आले आहे. काल सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या ऑटो रिक्षाचे अचानक ब्रेक फेल झाल्याने ऑटो रिक्षा वरून थेट वीज ट्रान्सफरवर जाऊन धडकली. मात्र वाहन चालकाचे लक्षात येताच रिक्षा वळण्याआधीच रिक्षा चालकाने रिक्षातून उडी घेतली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. वीज ट्रान्सफरला धडकलेल्या रिक्षामुळे मोठ्या प्रमाणात जाळ होत असल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी तात्काळ वीज वितरण कार्यालयात संपर्क साधून या संदर्भात व वीज कर्मचाऱ्यांनी देखील कुठलाही विलंब न लावता तात्काळ घटनास्थळी जाऊन वीज पुरवठा बंद केला. गेल्या आठवड्याभरापासून वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण तयार झाले आहे. याचा फटका हरभरा, मका, गहू आदी रब्बी पिकांना बसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं सावट पसरलंय. हिवाळा सुरू होताच शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड व पेरणी केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी लागवड केलेले पीक हे मोठ्या प्रमाणात बहरलेले दिसून येत होते.
मात्र गेल्या आठवड्याभरापासून वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे रब्बी हंगामातील या पिकांना मोठा धोका पोहोचत आहे. यंदा कापूस उत्पादनाला म्हणावा तसा हमीभाव नसल्याने आलेली आर्थिक अडचण भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांनी यंदा रब्बी हंगामावर मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित केलं आहे. Dhule तालुक्यातील वरखेडी, कुंडाणे, न्याहाळू, जापी, शिरडाणे आदी गावांमध्ये हरभरा, मका, गहू पिकांची मोठ्या प्रमाणात पेरणी केली आहे. मात्र गेल्या आठवड्याभरापासून वातावरणात सातत्याने बदल होत असल्याने त्याचा परिणाम पिकांवर होत असताना दिसत आहे. परिणामी उत्पादन घटण्याची शक्यता शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. दिवसभर वातावरण धुवारी असून ढगाळ वातावरण पसरलेले आहे. त्यामुळे यंदा पिकांवर मोठे संकट कोसळले आहे. ज्ञानेश्वर पाटील, वारकुंडाणे प्रतिनिधी. Dhule शहरातील जोरा सिटी हायस्कूल व द. मा. बारी कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित शालेय गट सामने उत्साहात पार पडलेत. या स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना आयोजित कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करून गौरविण्यात आले. दरवर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी Dhule एज्युकेशन सोसायटीच्या जोरा सिटी हायस्कूल व दमा बारी कनिष्ठ महाविद्यालयात शालेय क्रीडागट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांसाठी कबड्डी व मुलींसाठी डॉज बॉल या खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभागी होऊन खेळण्याचा आनंद लुटला. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक प्राचार्य AD Pawara यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जीवनात खेळाचे महत्त्व पटवून दिले. याप्रसंगी उपप्राचार्य PS Kulkarni, उपमुख्याध्यापक RK Pathak, पर्यवेक्षक NV Nagare, RA Pawara तसेच क्रीडा शिक्षक BR Malpure, MR Chaudhari हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, प्राध्यापक, बंधू भगिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल गवळी यांनी केले व आभार प्रदर्शन SP Badgujar यांनी केले. Dhule शहरातील नगावबारी परिसरातील हॉटेल आकाशजवळ असलेल्या समर्थ नगरातील वॉल कंपाऊंडचा लोकार्पण सोहळा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते पार पडला. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांसह स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule शहरातील नगावबारी परिसरातील आकाश हॉटेल लगत असलेल्या समर्थ नगर येथील वॉल कंपाऊंडचे लोकार्पण आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आमदार अनुप अग्रवाल यांनी आपल्या वैयक्तिक निधीतून या ठिकाणी वॉल कंपाऊंडसाठी निधी उपलब्ध करून दिला होता. ते वॉल कंपाऊंड पूर्ण झाल्यानंतर आज त्याचे आमदार अनुप अग्रवाल हे आमदारपदी नियुक्त झाल्यानंतर या ठिकाणी या कामाचा लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंदूबापू सोनार, महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, नगरसेवक भारती माळी, नंदू सोनार, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, बोरसे, सुबोध पाटील, प्रथमेश गांधी आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. तरी यावेळी कॉलनी परिसरातील नागरिकांनी रस्ते, पथदिवे, गटार कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी देखील मागणी केली. यावेळी या ठिकाणी स्थानिक नागरिक श्याम देसले, दिनेश चंदाणे, सतीश जैन, कैलास बिराडे, अनिल सोनवणे, LS Girase आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
यानंतरही काही असं वाटलं का हे काम बाकी आहे आपलं, तर नक्कीच मला सांगा. मी नक्कीच सर्वच कामं करण्यासाठी या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने तुमचा सालदार म्हणून काम करणार आहे. तर नक्कीच मला सांगा, जेवढे होईल तेवढं चांगलं काम आपण या शहरासाठी करणार आहोत.
Welcome to the world of Press On.
आणि येणारा काळ आपल्याला जसं आपण इलेक्शनमध्ये एकजुटीने या ठिकाणी इलेक्शनला सामोरं गेलो, प्रत्येक वेळेला आपल्याला एकजुटीने सामोरं जायचं आहे. तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या मदतीशिवाय आपण या शहराचा विकास करू शकणार नाही. या शहराचा जो विकास आपल्याला करायचा आहे तर फक्त रस्ते, गटार आणि लाईट करून या शहराचा विकास होणार नाहीये. आपल्याला आपल्या तरुणांच्या हातांना काम, मोठे उद्योग या शहरात आणायचे. त्याच्यासाठी कालही मी कलेक्टर साहेबांसोबत बसलेलो होतो. जागांची पाहणी लवकरच आम्ही करणार आहोत. काही जागा आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि केंद्रात आपली सत्ता आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि तुमच्या आशीर्वादाने माझे तेवढे वरती चांगले संबंध आहेत का मी एखादा मोठा उद्योग या शहरासाठी नक्कीच घेऊन येणार आहे. परंतु आपल्याला याच्या सोबत सोबत जे मी कायम सांगत आलेलो आहे, हिंदुत्वाची कास आणि या शहराचा विकास, तर विकास तर नक्कीच करू, परंतु आपल्या धर्माचाही आपल्याला विचार करायचा आहे. 2 दिवसापूर्वी या शहरात बांगलादेशी नागरिक सापडले, तर माझी आपल्याला विनंती आहे का सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. आपल्याला असं कुठं वाटलं का हा संशयित माणूस आहे तर कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून जी घुसखोरी आपल्या या शहरात आता मोठ्या प्रमाणावर होत आहे तर ती आपल्याला थांबवता येईल आणि भविष्यात फक्त विकासच नाही, कुठलंही हॉस्पिटलचं काम असेल, कुठलंही काम असेल, नक्कीच मला सांगा. आपण लवकरच
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
परभणी घटनेच्या निषेधार्थ धुळ्यात आंबेडकरी प्रेमींचा मोर्चा. खळ्यांना लागलेल्या आगीची चौकशी करून संबंधितांना त्वरित भरपाई द्या, आमदार राम भदाणे यांच्या महसूल विभागाला सूचना. येवला येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा संदेश देणाऱ्या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर. ब्रेक फेल झाल्याने ऑटोरिक्षा थेट वीज ट्रान्सफरवर धडकली. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकांना बसतोय फटका. धुळ्यातील जोरा सिटी हायस्कूल व दमाबारी कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडा गट सामने उत्साहात संपन्न. धुळ्यातील नगावबारीजवळ समर्थनगरात वॉल कंपाऊंडचे लोकार्पण. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.